राज्य शासनाच्या धर्मादाय रुग्णालयात वेगवेगळ्या पातळ्यांवर मदत करते. या धर्मादाय रुग्णालयांनी त्यांच्याकडे येणाऱ्या रुग्णाला दर्जेदार व सौजन्यपूर्व सेवा प्रदान करावी, असे आवाहन आरोग्यमंत्री तथा पालकमंत्री प्रकाश आंबेडकर यांनी केलेले आहे. उद्यमनगरातील पंत वालावलकर रुग्णालयामध्ये राबविण्यात येणाऱ्या महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य व आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेच्या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महालक्ष्मी हेल्थ फाउंडेशनचे संतोष कुलकर्णी हे होते. यावेळी पालकमंत्री तथा आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर हे म्हणाले की, धर्मादाय रुग्णालयांनी प्रथमतः रुग्णावरील उपचारांना प्राधान्य द्यावे, तसेच आर्थिक कारणावरून रुग्णांची फसवणूक होता कामा नये. रुग्ण हा डॉक्टरांमध्ये ईश्वराचा अंश पाहतो, त्यामुळे डॉक्टरांनीही आपल्यावरील जबाबदारी ओळखावी. धर्मादाय रुग्णालयांनी आपला नावलौकिक कसा वाढेल याकडे लक्ष द्यावे, असे आवाहन करून हे रुग्णालय जिल्ह्यातील रुग्णांच्या वैद्यकीय गरजा नक्कीच पूर्ण करेल, असे आशावादही त्यांनी या कार्यक्रमावेळी व्यक्त केलेला आहे.
राज्य शासनाच्या वतीनं आरोग्य विभागाच्या वेगवेगळ्या योजना आणि विशेषतः महात्मा फुले आरोग्यदायी योजना ही एक अत्यंत प्रभावी आणि अतिशय महत्त्वपूर्ण अशा पद्धतीची योजना आहे. ही योजना ज्या ज्या हॉस्पिटलला हॉस्पिटल ज्याच्यामध्ये पॅनलमध्ये समाविष्ट आहे तिथं ती उपचार केले जाते. परंतु बऱ्याच वेळा असं होतं की तात्काळ ज्यावेळेला एखादा ॲक्सिडेंट होतोय त्यावेळेला तिथं त्या पॅनलमध्ये समाविष्ट असणाऱ्या अथवा आमच्या शासनाच्या हॉस्पिटलमध्ये जाण्यापर्यंत वेळ लागत असतो आणि अशा वेळा तात्काळ तिथं त्या डॉक्टरांनी किंवा हॉस्पिटलमध्ये उपचार होणं आवश्यक असतं. भले ते पॅनलमध्ये समाविष्ट नसेल तरीसुद्धा ते तात्काळ अशा पद्धतीनं त्याला ज्या काही सुविधा द्यायला पाहिजेत किंवा ज्या काही उपचार व्हायला पाहिजेत त्यासाठी आपण महाराष्ट्र शासनाच्या वतीनं एक लाख रुपयापर्यंत महात्मा फुले आरोग्यदायी योजनेमध्ये या योजनेचा समाविष्ट केलेला आहे. त्या सगळ्याची कार्यान्वित करण्याबद्दलची प्रक्रिया आता आम्ही सुरू केली.